मिशन एकच मिशन, एकच मिशन. नाही कुणाच्या बापाची पेन्शन, आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाची पेन्शन. एकच मिशन.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच
पेन्शन आमच्या हक्काची,
पेन्शन आमच्या हक्काची.
एकच मिशन देत नाही, अरे कोण म्हणतात मिशन? एकच.
मी श्री संजय कदम, समाज कल्याण निरीक्षक, नांदेड. शासकीय कर्मचाऱ्यांची पेन्शन ज्या असक्षम सरकारांनी बंद केलेली आहे ती पुनर्जीवित आता ह्या नवीन शासनाने सुरू करून आपली कार्यकुशलता दाखवावी एवढीच आम्ही सरकाराला विनंती करतो. आणि त्याचं जे श्रेय आहे ते येणाऱ्या पुढील लोकसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ. कारण या Maharashtra त 22 लाख कर्मचारी कार्यरत आहेत आणि <clears throat> यांचं 22 म्हणजे केवळ याचा जो पेन्शनचा फायदा आहे ते केवळ आम्हालाच न होता आमच्यासोबत जे परिवार आहेत, फॅमिली आहेत, 2 मुलं आहेत, आईवडील आहेत, म्हणजे यांचं जे श्रेय आहे पुढच्या विलक्षणमध्ये त्यांना इंटू 6 म्हणजे कमीत कमी 22 गुणिले 6 जे आकडा येईल ते बहुमत या सरकाराला मिळणार आहे अशी मी शाश्वती देतो. आणि एवढं विचारात घेऊन आम्हाला जी जुनी पेन्शन आहे ती मिळाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
मागणी पूर्ण झाली नाही तर पुढे
मी श्रीमती LS गायके, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड या कार्यालयात आम्ही समाज कल्याण कर्मचारी संघटना क नांदेडच्या वतीने आज पेन्शनसाठी सर्वांनी संप केलेला आहे. 14 डिसेंबरपासून सर्वांनी बेमुदत संप केलेला आहे. 2005च्या नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी तसेच त्यांच्या कुटुंबियासाठी जुनी पेन्शन हे अत्यंत गरजेचे आहे. आणि या संपाद्वारे आम्हाला एकच सांगायचे आहे शासनाला की त्यांनी आमची पेन्शनची मागणी पूर्ण करावी हीच अपेक्षा आहे. आणि सर्वांचं एकच मागणी आहे की एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन.